हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर इकडे ना मी सकाळी सकाळी बसले होते आरी वर्क करायला. तर आठच वाजले होते, तर माझं आवरून मी लगेच बसले होते, कारण आज आम्हाला जायचं होतं घरी. त्याच्यामुळे आज मला दुपारपर्यंत आहे ना जेवढं शिकता येईल तेवढं शिकूनच घ्यायचं होतं. त्याच्यामुळं मी माझं आवरून लगेच वर्कला बसले होते. तर मी ना नथ बनवत होते इथे आणि मला ना खूप छान जमलं पण ते आरी वर्क. आणि याची ना खूप जास्त प्रॅक्टिस करावं लागते. तर मी ना घरी येऊन पण आहे ना प्रॅक्टिसच करणार आहे त्याची. मग मी बसले होते प्रॅक्टिस करत इकडे आणि इकडे ताईंचा चालू होता स्वयंपाक. तर त्या काहीच करून देत नव्हत्या स्वयंपाक, मम्मीला पण मला पण. तर आणि आपल्याला कामाची सवय, त्याच्यामुळे ना असं बसून पण बोरच होतं. तर तरी त्यांनी काही काम करून दिलंच नाही, तर त्यांनी मस्त स्वयंपाक बनवला. आम्हाला ना आता ड्रॅगन कापायचं आहे खायला, टेस्ट करून पाहायची कशी लागतं.
घे ना मोठं ताट.
हे ड्रॅगन फ्रूट आहे ना, तर माझ्या फ्रेंडने दिले होते आणून. तर ऋषिकेश लांडगे म्हणून येतो, तर त्यांचा बाग आहे दहेगावला, म्हणजे भोजाड्याजवळून जवळच येते. आणि आणि तर त्यांचा भाचा पण आहे तो, आणि आमचे पाहुणे पण. तर त्याला माहीत झालं होतं मी आले, तर मग त्यांनी लगेच ना ड्रॅगन फ्रूट पण दिले आणून. त्यांचा खूप मोठा बाग आहे आणि त्यांची कंपनीसुद्धा आहे त्याची दुबईला. आणि मी स्क्रीनवरती ना पुढे तुम्हाला आहे ना एक व्हिडिओ पण टाकते, तो तुम्ही बघा हा नक्की. आणि जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की कॉन्टॅक्ट पण करा त्यांना. अय्या,
ए, दे दे दे.
काय? हा देते.
दे दे प्लेट आणली इकडे.
अहो प्लेट घेऊन आली ती. डेंजर ती लई.
कसं सोलायचं शिकून घ्यावं लागतं.
काही नाही, आपली साधं आहे आंबे.
हात पाय ना, तिला देऊ का खात्याच्या?
हम्म, कट करून देते.
एक किती कलर पाना किती जबरदस्त आहे.
हा ना, कलर पहा ना,
हात काढ दीदी, कलर पाय किती जबरदस्त आहे, बापरे.
किती सुंदर आहे बघ.
पहा ना.
किती सुंदर आहे ते कमळाच्या फुलासारखं ना.
वाईन कलर त्याचा. वाईन पण नाही, असं चिनी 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 गुलाबासारखं.
वाईन बी नाही वेगळा. हा, चिनी गुलाब असाच राहतो ना तो डार्क एक.
किती सुंदर दिसत.
मला द्या खाऊन पाहत.
एकच नंबर. आपल्याला नाही आवडत भाऊ, तुम्हीच खा.
हा
अहो खा ना, आज काय करते?
काकी.
मला आवडत नाही पण खाऊन पाहायचंय.
नाही, छान लागतं.
छान लागतं, त्याला चव नाही राहत.
हम्म. नाही.
इकडे ना आता टमाट्याची चटणी बनवते माझ्यासाठी.
तुम्हाला कढी नाही आवडत ना?
कढी नाही आवडत मला, त्याच्यामुळं. याच्यात पाणी ठेवते का हो प्यायचं पाणी?
हं? हा, पाणी असते त्याच्यात.
किती भारी ते.
तांब्याचं आहे ना ते.
हा, करू का मी?
हं?
करू का मी एक?
नाही. सगळं.
का हो, इथं बाजार नाही राहत का? तुम्हाला तिकडूनच आणावं लागतं का?
नाही, आम्हाला दोन तीन बाजार आहे इथं.
रा हा का?
गोजडे, दहेगाव, संवत्सर, वारी, कोपरगाव, भरपूर बाजार आहे.
बाबो.
जिकडं जायचं तिकडनं घेऊन यायचं ताजा भाजीपाला.
हा. हा.
एक नाही आम्ही.
आज आमच्या इथला बाजार आहे.
हा.
आज दुपारी जाऊ आम्ही.
नाही, आमचं असं फायनल नसतं, जिकडून जायचं तिकडून आणायचं.
दीदी, एक याच्यात व्हाईट येतो, एक एक व्हाईट येतो याच्यात आणि गोल्डन, सिल्वर आणि गोल्डन दोन.
नाही ना. आम्ही आय सुई घुसली.
बाई.
हे पर्पल आहे, देऊ का?
हा दे.
हा, हो हो, आला आला.
हा हा माल आपल्या सोयीच्या. हा हा घे खालचा धागा वरती.
मला ना आता भाजीपाला तोडायचा आहे, मिरच्या ते तोडणार आहे आम्ही इथं मस्त. ताईंनी आणि त्यांनी मिरच्या ते लावलेलं आहे घराजवळ, तर आम्हाला न्यायला मिरच्या ते तोडायचं आहे आता. इकडं मम्मी मिरच्या तोडू राहिली. आजचा आजचा बाजार आहे, चला आपण विकायला जाऊ घेऊन.
त्यांना तेच म्हणलं मी, आता एवढं आळूचे पानं ते घेऊन बसते म्हणलं तिथं.
इकडून चारी का तिथं काय?
हे
चारी पाट.
हा, तिकडून पाट आहे,
कैऱ्या कोणी अजून बरं का दीदी त्यांच्या त्या
हम्म.
पाणी इकडे येत असेल.
बघ, कैऱ्या तीन राहिले.
पाटात
हं.
हा.
किती वारं सुटलंय बापरे.
वार मोकळे मोकळे ना इकडे सगळं वार.
मस्त घर.
हम्म.
हा झेंडू वेगळा आहे, हा झेंडू पाय मम्मी वेगळा आहे.
हा, तो घ्यायचा आपल्याला बघ त्याचं रोप.
आहे का रोप?
काय रोप घ्यायचंय त्या झेंड्याचा.
इथं असतील रोप.
मला लय आवड.
बी लगेच उतरत मिरच्यांचं.
हम्म, लगेच उतरत आणि वावर आहे ना, ती शेती अशी मस्त आहे मोकळं.
हम्म. हे जुनं घर आहे इकडं.
बंगला बघ ना किती छान बांधला त्यांनी.
हम्म.
किती काम करते बाय, ब्लाऊज, पार्लर, शिवण.
पार्लर गावात आहे, आपल्याला जायचं राहिलं आता ते टाइम.
जाऊ ना, जातो आता रोडला, तिथंच रोडलाच आहे ना ग प्रणाली.
अं, तुम्हाला वैजापूर वरून जायचंय का संवत्सर वरून जायचंय ना?
नाही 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 नाही, तिकडं आळूचे पानं कुठं आहे? तिकडे कुठं? तिकडं का?
कावेरी ताईंच्या मम्मीनी पण लय.
हा, निघता निघता नाही तर बघ.
आई नको बाई, अगं बाई.
अगं करू दे, करू दे ग, लय जड आहे ते. ए बाई.
आम्ही चाललो आता घरी.
ई बाई.
चासला या बर का, कुठं घर या बर का.
धर बाबा. आ, टिंग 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 टिंग. पैसे भेटले आता.
पाहिलं किती आनंद झाला.
ए नाही हो,
गा बस.
नाही हो.
ग बसा. घे बरं.
नाही हो ताई, खरं
हा
अगं बाई, अगं प्रणाली, तू पुढच्या घरी
सांगते आहो.
हा,
काय नाही नाही,
हा तुला.
जाणार
काहीच नाही.
प्रणाली.
प्रणालीला घेऊन चला.
बाई.
दीदीचं कर ना.
अजून काय?
काय नाही, ते रिंग.
या बाई, या दीदीची राहिली तरी.
बॅग.
म्हटलं वल्ली काठी आणि
इकडं मला नवीन ड्रेस घेतला, मम्मीला नवीन साडी घेतली. असं कुठं असतं का बरं? हा काय तुम्ही.
असंच असतं. ए पैसे.
रोडने एवढा पाऊस चालू आहे ना, आम्ही चाललोय आता घरी, पण इतका पाऊस चालू आहे. आम्ही निघून तेव्हा काहीच नव्हता पाऊस. काका दादू घ्यायला आले होते आम्हाला. तुफान पाऊस चालू आहे.
काय नाही.
हा ना, आपण निघालो का हो?
हे काहीच नव्हतं, आपण निघालो तेव्हा का हो?
इकडं इकडं बघ ना, इकडं जास्त चालू आहे.
पावसाचं काही. हा, पूर्ण काळं झालेलं आहे तिकडं.
हो बापरे.
या टायमिंगला येतच आहे ना पण काका पाऊस या टायमिंगला पाच साडेपाच सहा.
हा हा, आपल्या इकडं आहे का नाही काय माहिती. मध्ये आलोय आणि आम्हाला रोल आहे, अंडा रोल सांगितलाय मम्मीला मला. आम्ही कोपरगाव मध्ये आलो ना, इतका ऊन पडेल, इतकं ऊन आहे. आणि आता येत होतो तर अर्ध्या रोड मध्ये इतका पाऊस, बापरे. आणि आता एवढं कडक धडक ऊन पडलं इकडं, डेंजर. सरांच्या शॉप वरती ना थोडंसं सामान घ्यायचंय आम्हाला, वॅक्सचे डबे, तर आम्हाला मग तिकडं पण जायचंय. आधी रोल खाऊन घेतो आम्ही. काय हो काका, भेटला का? भेटला का?
काका व्हिडिओ घेत घेऊ द्या ना.
जाऊ दे घेऊ.
काका व्हिडिओ घेते
आवडला तर ठीक. त्याच्यामुळे मम्मी
अरे देवा.
त्याच्यामुळे मम्मीला आणि मला हाफ हाफ. मला घरी यायला ना सात वाजत आले होते. तर घरी आले आले ना पाणी आलेलं होतं, तर मम्मीने पाणी भरलं, मी पसारा आवरला. आता चालू आहे स्वयंपाकाची तयारी, आठ वाजले. तर आम्ही ना आता मसाले भातच बनवणार आहे. आणि येता येते ना आम्ही ते रोल पण आणले होते, तर खाल्ले होते, ते रोल पण घेऊन आलो होतो दोन. तर आता आहे ना मस्त मसाले भात बनवते मी. मम्मीने इकडं टमाटर ते कापून दिलंय, इकडं मसाला काढून घेतलाय. आता तांदूळ धुते, भात टाकते.
लय कवच घे म्हणतो,
मम्मी ना ते
ए पडलं ग.
लय कवच घे म्हणतो.
रिंग
त्याची मान चढ आता.
मला आहे ना आता ब्लाऊजला मस्त आरी वर्क करायचं आहे, त्यांना सरप्राईज द्यायचं आहे मला आरी वर्क करून ब्लाऊजचं.
काम कुठे ना.
तर
लगेच पीस पण शोधला आम्ही लगेच.
आहे तर मग करू.
मग साड्यांवरचे पहिले.
अरे साडेनऊचे हां आहे ते करू मग काय असं पण आता मग प्रॅक्टिस करायची म्हणल्यावर काहीतरी करावंच लागेल.
हम्म, साडीवरचेच आहे ना तर पडेलच होता.
चुकलं बुकलं आपलं चुकलं काय.
पळ हा पीस पडेल.
लाडो
पाय ना किती वेळचा घे म्हणून राहिला, पार किचन खिडकीत चढला. मी फोन बोलत येतो पार. हं?
कलर मस्त आहे, मला हा कलर इतका आवडतो.
बाई नाही निघणार आहे ना तुझी?
नाही बाई, नाही निघली तरी चालन, काही नाही. ते स्लीवलेस केला तरी चालन आणि तिथं लेस अशी
है ना? शिवलेस नाही ग दीदी.
त्याला असे मनी बिनी लावून
ऐक ना दीदी, मग माझं काय मत होतं, थोडं तुला दादा तुझ्या कागदात थोडं इथून वर इथून वर जर घेतलं ना, इथं तुला पाठीला पण टाकता येईल बॉर्डर.
खाली दिसल का एवढी?
हा मग दिसल ना. असे असे उभे फुलं टाकायचे काहीतरी, कोयरी कोयरी नाही शकत, असे उभे उभे वेल टाकायचे फक्त फुलं.
मम्मी ते झोपलं पाय, मम्मी झोपलं पाय,
पण मग
कसे तुला दाखवते.
झोपलं पाय, कसं दोन पाय वर करून.
खाली काट मस्त आहे ना, मग आपण कॉपरची पण मनी घेतलंय ना, त्याला मॅच होईन ना.
हम्म.
नको काढू काट.
जाय जाय, वर जाय, वर जाय.
मग ऐक ना दीदी, हे बाईला येईन कॉपरचं आणि इथं कॉपरची डिझाईन कर ना,
बर,
छान येईन. ते काळू तू नुसता घे म्हणून.
पण ते लगेच कट नको करू बरं का, कार हा
नाही, मी तुला खडून ते मी आखून देते ना मग
त्याच्यावरती म्हणजे रिंगमध्ये बसलं पाहिजे. टेप का
खडू. दादा हे बघ पैसे, हे बघ पैसे
खडू मला माझ्या बॉक्समध्ये एक ठेवावंच लागेल.
पाय.
मी ना आता ब्लाऊज वर्क करणार आहे. दादू चालू इकडे सेटअप व्हिडिओचा. फोकस माझ्यावर पण आला पाहिजे लाईटचा. हा थ्रेड खाली ठेवलेला होते.
रिंग लावतोय.
आधी इथं गाठ दिलेली त्यांनी. बाई आलं तर ठीक, जाऊ दे, आपल्याच ब्लाऊज घरचं. त्याच्यामुळे म्हणलं चुकलं तरी चालन म्हणून नाही का डायरेक्ट ब्लाऊजवर
काय काय झालं?
ये लूज कॉन्टॅक्ट असं इथं बोर्डात. नाही, हेच बोर्ड, हे बोर्ड खराब असं
बटन चालू केलेलं आहे. व्हाईटवालाच लाव मला असं वाटतं. हे लय वरती आला गळा का
म्हणजे मला नाही कळालं
रिंगच्या जवळ.
काही नाही. पाठीला सुद्धा तुला काढायची गरज नाही, डायरेक्ट तिथं सुद्धा वर्क होईन पाठीला, पण थोडं सारखंच लागेल.
भारी
कसं काय ग दीदी?
दादाला शिकून त्याच्या कशी गुंतून दे
हा पानगाव सरांका जातोय.
त्यांचं त्यांचं तसंच आहे ना मग.
रात्रीचं.
रात्रीचा दिवसा नाही करायचं दादू, हे दिवसा किती कस्टमर गर्दी राहते आपल्याकडं, रात्रीची हे काम निवांत वेळेत.
फक्त सरळ चालशील.
कुठे गेली ती? आली आली आली.
मी म्हणले होते ना तुला दादूला येईन लगेच ते, मी तिला तिथंच म्हणले होते दादूच्या लगेच लक्षात बसन म्हणलं दीदी ये.
आई इकडं आला लई त्या खडूवर घे ना ती सुई.
तिरकच होणार मग ती लाईन सगळी.